मराठी बालभारती इयत्ता पहिली. त्यातलं कुठलं आता आपण बघायचं आहे धडा? मला घरापर्यंत पोहोचव. आता बघा हा, ही कोण आहे? कोण आहे? मुंगी आहे. आता मुंगीला तिच्या घरापर्यंत जायचं आहे. मुंगीच्या घराला काय म्हणतात सांगा बरं? वारुळ. काय म्हणतात मुंगीच्या घराला? वारुळ, बरोबर. मग मुंगीला घरापर्यंत जायचंय, पण रस्ता कसा आहे बरं? असा आहे ना, वाकडा तिकडा आहे की नाही? मग मुंगी आता रस्त्यावरून अशी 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 जाणार, बरोबर? आता दाखवा बरं कशी जाणार. खुशी, तू दाखव. गेली का बरं? कुठे गेली ती? वारुळात. कुठे गेली मुंगी? वारुळात. आता खुशीने इथे बोट फिरवलं, बरोबर, मुंगीच्या रस्त्यावरून. आता ध्रुव काय करणार? ते गिरवणार. ध्रुव, गिरव. छान. हा कोण आहे सांगा?
ससा.
कोण आहे?
ससा.
ससा. ससा कुठे राहतो? तो बिळात. कुठे राहतो? ससा बिळात राहतो. सशाचं घर बीळ आहे, बरोबर? मग आता सशाला त्याच्या घरात जायला हा बघा रस्ता बघा कसा आहे. हा दाखवा बरं दिशा, दाखव सशाचा रस्ता कसा आहे.
हा, बरोबर, छान.
पोचला का ससा बिळात त्याच्या घरात पोचला का? हो. त्याचा रस्ता आहे ना तो गिरवायचा. हा, म्हणतो आपण बीळ म्हणतो. काय म्हणतो? बीळ. पोचला का ससा? पोचला बिळात त्याच्या? हा कोण आहे सांगा आता, हे कोण आहे? बदक आहे. बदकाच्या घराचा रस्ता दिव्यांशी आपल्याला बोटाने दाखवणार आहे. दिव्यांशी बोटाने दाखव. आहे. चला मग आता गिरवणार कोण? बदकाच्या घराचा रस्ता आता आपल्याला श्रेयन गिरवून दाखवणार.
कशाचे चित्र आहे? गाय. गाईच्या घराचा रस्ता बघा कसा आहे. हा, आता गाय जिथे इथे वासरू वाट बघते की नाही गाईची? गायची वाट कोण बघते इथे? तिचं वासरू. तिच्या गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात ना. मग आता गाईला जायचं आहे तिच्या गोठ्यात. आता गाईच्या घराला काय म्हणतात? गोठा. गाईच्या घराला काय म्हणतात? गोठा. चला बरं, बोट कोण फिरवतंय आता? पक्षी आहे चिमणी. कोणता पक्षी आहे? चिमणीचं घर सांगा, घराला काय म्हणतात चिमणीच्या? बरोबर. काय? चिमणी कुठे राहते? घरट्यात. बघा, चिमणीची पिल्ल पण आहेत ना तीन, ते वाट बघतायत त्याच्या मम्मींची, बरोबर? मम्मीची वाट बघतायत. मग चिमणीला आता असं जायचं आहे. तर चला बरं, कोण रस्ता दाखवते? आता ध्रुव आपल्याला तो रस्ता गिरवून दाखवणार आहे. चिमणी चालली उडत. चालत जाईल का चिमणी घरट्यात? कशी जाणार? उडत चालली, बरोबर ना? त्या रस्त्यांवरून आणि उडत उडत ती पोहोचली आपल्या, कुठे पोहोचली? घरट्यात. कुणाजवळ? तिच्या पिल्लांजवळ पोहोचली, बरोबर ना? तर अशा प्रकारे मला घरापर्यंत पोहोचव या पाठातील आपण चिमणी, ससा, बदक, मुंगी आणि गाय ह्यांना आपण त्यांच्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलंय, बरोबर की नाही? हा, चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.